कुळगाव बदलापूर नगरपरिषदेकडून बदलापूर पूर्व येथील कात्रप तलाव परिसरात निर्माल्य कलश बसवण्याचा निर्णय घेतला आहे. पर्यावरण रक्षण आणि सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखण्यासाठी हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. धार्मिक विधीनंतर देवाला वाहिलेलं फूल, हार, पानं यासारखं निर्माल्य सर्रासपणे तलावात किंवा सार्वजनिक ठिकाणी टाकलं जातं. त्यामुळे पाण्याचे प्रदूषण वाढते, तसेच परिसराची स्वच्छता आणि सौंदर्य यावर परिणाम होतो. अशा स्थितीत निर्माल्य वेगळं करून त्याचं योग्य व्यवस्थापन करणे ही काळाची गरज आहे. परंतु या स्तुत्य उपक्रमातही काही त्रुटी राहिल्या आहेत. सद्यस्थितीत जो निर्माल्य कलश बसवण्यात आलेला आहे त्याचा मुखभाग म्हणजेच कचरा बाहेर पडण्यासाठी ठेवलेली जागा खूपच अरुंद आहे. त्यामुळे नागरिक जेव्हा मोठ्या प्रमाणावर निर्माल्य टाकतात तेव्हा ते आत अडकतं आणि सहजपणे बाहेर काढता येत नाही. परिणामी सफाई कामगारांना तो कलश उलटा करूनच निर्माल्य बाहेर काढावं लागतं, जे शारीरिकदृष्ट्या त्रासदायक ठरत आहे. काही वेळा निर्माल्य सडल्यामुळे दुर्गंधी पसरते आणि आरोग्याच्या दृष्टीने धोका निर्माण होतो. तसेच निर्माल्य कलश ठेवण्याची जागा देखील व्यवस्थित नाही, त्यामुळे तो वाकडा तिकडा ठेवला गेला आहे. याबाबत नगर परिषदेने नागरिकांचे आणि कामगारांचे प्रत्यक्ष अनुभव समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. निर्माल्य कलश अधिक सुयोग्य डिझाईनमध्ये तयार केला जाऊ शकतो, जसे की मोठं झाकण असलेली टाकी, खाली नळाच्या स्वरूपात काढण्याची सुविधा किंवा नियमित स्वच्छतेसाठी सोपी यंत्रणा. शिवाय नागरिकांनीही निर्माल्य योग्य पद्धतीने टाकण्याबाबत जागरूक राहणे यासारखे गरजेचे आहे. निर्माल्य कलश बसवण्यामागे चांगला हेतू आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अधिक कार्यक्षम आणि सोपी व्हावी यासाठी काही सुधारणा करणे आवश्यक आहे. नगर परिषद, नागरिक आणि सफाई कर्मचारी यांच्यात समन्वय साधून हा उपक्रम अधिक यशस्वी करता येईल. सध्या असलेल्या समस्यांकडे लक्ष देत पर्यावरणस्नेही आणि कामगारस्नेही उपाययोजना राबवण्याची गरज आहे.